नमस्कार मित्रांनो, मी विकास पुणे शहरातून. माझ्या कंपनीचं नाव आहे Parth Copco. आम्ही शेतकरी बांधवांसाठी एक नवीन मशीन बनवलेलं आहे, Parth Copco animal repellent machines. आता ही मशीन आहे. कसं असतं, शेतकरी शेतामध्ये कामं करतात, पिकं पिकवतात, पण कसं असतं, वन्यजीव, हरीण, रानडुक्कर ही जी काही वन्यजीव आहे, प्राणी आहेत, ही पिकांची नासाडी कसा करतात, नासधूस करतात. तर कसं असतं जनरली की आपण शेतीमध्ये कामं करत असताना आपण जर समजा आपल्या हातातली टॉर्च, फोकसवाली टॉर्च जर आपण त्या हरणांच्या, रानडुकरांच्या डोळ्यावर जर चमकवली, त्या फोकसमुळे ते वन्यजीव बाजूला निघून जातात किंवा दुसरीकडे निघून जातात, शेतामध्ये येत नाही. तर काय केलेलं आहे, तीच पद्धत आपण या मशीनमध्ये वापरलेली आहे. या मशीनला आपण जवळपास कम्प्लिटली 5 फोकस 5 दिशेसाठी वापरलेले आहेत. हे पहा, तुम्ही पाहत असताल, तेव्हा पूर्ण मशीनला सगळे फोकस लावलेले आहेत. आता हे मशीन काम कसं करतं पहा. हे बटन आहे, हे बटन चालू केलं की हे फोकस लागणार. हे पहा, हे सगळे फोकस हे चमकत, हे असे पूर्ण फ्लॅश होत चालणार पूर्ण रात्रभर. रात्रभर पूर्ण फ्लॅशिंग झाल्यानंतर हे राऊंड झाला की सायरन आहे. कसं असतं, आपण वन्यजीव हरिण रानडुकर पळवण्यासाठी आपण शेतामध्ये फटाके सुद्धा वाजवतो की त्यामुळं ते निघून जातात. हे तेच आवाजाचं सिस्टम सुद्धा आपण ही पद्धत या मशीनमध्ये वापरलेली आहे. या फोकसचे जे आहेत, हे फोकसचे 2 राऊंड झाले की सायरन वाजणार आहे, 2 राऊंड झाले की सायरन वाजणार आहे. ठीक आहे. हा तुम्हाला जर सायरन जर नको असेल काही शेतकऱ्यांना, तर त्यासाठी आपण इथं सेपरेट स्विच दिलेला आहे. ते स्विच तुम्ही बंद करा, तुमचा सायरन वाजणार नाहीये, पण फ्लॅशिंग मात्र पूर्ण रात्रभर चालणार आहे. आता कसं असतं, हे पूर्ण चार्जिंग बेसवर आहे मशीन. जनरली तुम्ही कुठेही कुठल्याही शेतकरी शेती विकास केंद्रामध्ये किंवा ॲग्री फार्ममध्ये जा, तुम्ही जर ॲनिमल रिपेलंट मशीन्स विचारा, चौकशी करा, तुम्हाला 9,000 11,000 खाली कुठल्याही कंपनी मशीन भेटणार नाही. आणि जरी भेटलं म्हणजे तेच भेटणार, आणि तेही तुम्हाला इलेक्ट्रिक लाईटवरच वापरावे लागतं. तर आमचं मशीन असं आहे की तुम्हाला फक्त चार्जिंग करायचं आहे आणि चार्जिंग करून वापरायचं आहे. चार्जिंगसाठी आपण हे मशीन संग आपण हे चार्जर येतं, मोठं हेवी चार्जर असतं. हे चार्जिंग लावलं की हे पहा इथं लाईट लागणार आहे, इंडिकेटर लाल लाईट. त्यानंतर या मशीनला ह्या मोठ्या स्विचच्या शेजारीच आपण सॉकेट दिलेला आहे चार्जिंगसाठीचं. चार्जिंग लावलं की मशीनचा लाल लाईट लागतो, म्हणजे चार्जिंग चालू झाली. या मशीनला आतमध्ये 6 व्होल्ट 4.5 अँपिअरची मोठी बॅटरी, की तिचं वजन आहे 0.75 किलो. ठीक आहे. त्या टॉर्च बॅटरीला चार्जिंगला साधारणतः 10 तासांच्या आसपास लागतात, तेवढ्यात ते फुल चार्जिंग होते. तुम्ही काय करा, सर्व शेतकऱ्यांना जर ज्यावेळेस घेताल तुम्ही, हे सरळ सिंपल आहे, तुम्ही दिवसा चार्जिंग करा आणि पूर्ण रात्रभर वापरा, दिवसा चार्जिंग करा आणि पूर्ण रात्रभर वापरा, या पद्धतीने तुम्ही ते वापरू शकता. याला प्रत्येक ठिकाणी तुम्हाला लाईटच पाहिजे अशी गरज नाही, तुम्ही घरी चार्जिंग करून तुम्ही शेतात लावू शकता.
किंवा तुम्ही चालू लाईटमध्ये सुद्धा चार्जिंग चालू असताना सुद्धा तुम्ही ते मशीन वापरू शकता, काही प्रॉब्लेम येत नाहीये. ठीक आहे, हे झालं आहे ॲनिमल रिपेलंट मशीनसाठी उपयोग म्हणून. त्यानंतर तुम्हाला जर कधी मध्ये या मशीनचा नुसता टॉर्च म्हणून वापर करायचा, फोकस आणि टॉर्च म्हणून वापर करायचा, त्या मशीनमध्ये आपण तशी सोय दिलेली आहे. हे बटन आहे, हे बटन फक्त वरच्या बाजूला दाबा, हा एकच फोकस लागणार आहे. हा फोकस कम्प्लिटली अर्धा किलोमीटर फोकस आहे. हा तुम्ही टॉर्च म्हणून जर वापर केला तर कम्प्लिटली 10 ते 11 मिनिटे म्हणजे अख्खी रात्रभर चालणार आहे. त्यानंतर घरी लाईटची अडचण असेल, उजेडची अडचण असेल तर त्यासाठी आम्ही शेतकऱ्यांसाठी हे पॅनल देतो. हे पॅनल तुम्ही या ठिकाणी लावायचे. हे छोट्या स्विचच्या शेजारी आपण इथे सॉकेट दिलेलं आहे. हा लाईट सुद्धा फुल लाईट पडतो. हे कमीत कमी 6 ते 7 घंटे हे तुम्ही वापरू शकता. हे मल्टीपर्पज शेतकऱ्यांसाठी आपण हे मशीन तयार केलेलं आहे. मशीन पूर्ण हेवी आहे, पूर्ण मेटल बॉडी आहे. मशीनचं वेट आहे, वजन हे 2 किलो आहे. हे आता वापरायचं कसं की हे पहा, तुमचे जी काही पिकं आहेत, शेतामध्ये जी काही पिकं आहेत, जी जनरली काय असतं की तुम्ही जमिनीपासून हे मशीन 3 ते 5 फुटाच्या आसपास असं वरती लटकून द्यायचं आहे. लटकून दिल्यानंतर चालू केल्यानंतर हे जे फोकस आहे पूर्ण शेतामध्ये पडत राहणार आहे. या मशीनचे जे फोकस आहे ते साधारणतः 500 फूट ह्याची रेंज आहे. प्रत्येक फोकसची 500 फुटाच्या पूर्ण सर्कल पकडत आहे. म्हणजे साधारणतः 2 एकरसाठी हे मशीन पुरेसं होतं. काही काही शेतकरी 5 एकरासाठी सुद्धा एकच मशीन वापरतात, तशी काही अडचण नाही आहे. तर ठीक आहे, हे तुम्ही चालू करून तुम्ही हे वापरू शकता. हे आम्ही जवळपास खूप याचा रिसर्च केलेला आहे, बऱ्याच शेतकऱ्यांना विकले आहेत, त्यांचा रिझल्ट, फीडबॅक आणि त्यांचं अक्षरशः ते समाधानी आहेत की हे असं मशीन आम्हाला भेटलं एकदम रिझनेबल रेटमध्ये.